खोपोली नगरपालिकेची निवडणूक आणि आता प्रचार सुरू झालाय. शिवसेनेचे उमेदवार राहुल गायकवाड आपल्या सोबत आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शिवसेनेचे उमेदवार राहुल गायकवाड आपल्या सोबत आहेत. खरं तर ह्या माणसाला उमेदवारी मिळाली होती आणि त्यावेळी अशी काय गणित झाली, भाजप युती झाली आणि राहुल गायकवाड यांचा जवळजवळ पत्ता कट झाला. आमदारांचा लाडका, आमदारांचा कट्टर समर्थक म्हणून राहुल राहुल गायकवाड अशी ओळख सगळ्यांना परिचित आहे. विशेषतः आपण ज्या ऑफिसमध्ये बसलो याच ऑफिसमधून सात वर्षापूर्वी आमदारांनी इथूनच निवडणूक लढली होती, यश देखील मिळवलं होतं. इतका सगळा आमदारांचा किचन कॅबिनेट मधला व्यक्ती आणि त्याला आमदारांनी डावललं. राहुल गायकवाड, तुमचं नाव डिक्लेअर झालं होतं, अशा कुठल्या घडामोडी घडल्या का तुमचा डायरेक्ट पत्ताच कट झाला?
माझं निवडणुकीच्या संदर्भात जेव्हा आमची साहेबांची चर्चा झाली होती, साहेब बोलले का तूच आपला इथला कार्यकर्ता आहे प्रभाग क्रमांक सहा मधला, आणि मागच्या दोन हजार सोळाच्या झालेल्या निवडणुकीमध्ये तुला मला तिकीट देता आलं नाही, तर ह्या वेळेला शंभर टक्के तिकीट तुझं आहे आणि तू त्या प्रभागात केलेली कामं हा शिवसेनेचा प्लसचा उमेदवार असशील तू तिथला, आम्ही प्लसमध्ये पकडतो तुला. सगळं तिकीट फायनल झालं, सगळं झालं. अचानक शिवसेना बीजेपी युती ठरली गेली, जी बीजेपीची युती ही मला वाटतं राष्ट्रवादीबरोबर होणार होती. आणि अचानक काय घडामोडी घडल्या आणि ते सगळं झालं. बीजेपीवाल्यांनी अशी मागणी केली का बाजारपेठेमध्ये आम्हाला सीट्स पाहिजे, आणि त्यांनी ते सगळं चित्र तयार करून त्याप्रमाणे काय इथं बाजारपेठेमध्ये ही मतं अशी आहेत, ही मतं अशी आहेत, मग आम्हाला बाजारपेठेमध्ये ते सगळं पाहिजे. मग त्याप्रमाणे बीजेपीवाल्यांनी मागणी करून सहा नंबरमधली एक सीट बीजेपीनी स्वतःकडं घेतली. आता ह्याच्यामध्ये काय झालं, सहा नंबरमध्ये कुठली सीट घेतली तर सहा नंबरमध्ये जेंट्स सीट घेतली आणि त्यांच्याकडे नव्हता उमेदवार. म्हणजे बीजेपी एवढा मोठा पक्ष, म्हणजे ते वलय त्यांचं एवढं मोठं, पण त्यांच्याकडे नव्हता कुठला उमेदवार. मग त्यांची झाली धावपळ. मग त्यांनी काय केलं की एक संजय त्यांना म्हणून मनसेचे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, ते बरेच वर्ष मनसे चांगलं काम करत होते, तर त्यांनी त्यांना उमेदवारी घेतली, त्यांना प्रवेश घडवून आणला. म्हणजे दुसऱ्या पक्षातला उमेदवार या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली. ह्या सगळ्यामध्ये माझा पत्ता कट झाला. आता मी बोललो आपल्याबरोबर झालेला हा अन्याय जो काय झालेला आहे कोणाच्या माध्यमातून झाला ह्याच्यामध्ये मला जायचं नाही. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे का अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आणि अन्यायाला वाचा नाही फोडत मग आपण महाराष्ट्रीयन कसले, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वळणावर, आपण त्यांच्या कार्यावर प-, प-, आकर्षित झालेले लोक आहोत. त्यांनी आपल्याला हे सांगितलं, मावळ्यांनो रडू नका, लढा. मग मी निर्णय घेतला, आमच्या परिसरातील सर्व शिवसैनिकांची मी मिटिंग घेतली का काय करायचं, तर सर्वांनी मला खुल्या मनाने सांगितलं का तू शिवसेनेच्या तुला तिकीट नाही भेटलं याचा विचार न करता तू तुझ्या ताकदीवर अपक्ष म्हणून लढ, आमची सगळ्यांची ताकद तुझ्या मागे राहील आणि तुला आम्ही शंभर टक्के निवडून आणू. तर मला त्यावेळेला खूप त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अभिमान वाटला. काय ते तिकीट नाही भेटलं म्हणून खचले नाही ते. मला थोडं दुःख झालं, कारण की कसं असतं, वैयक्तिक ज्याचा ज्याचं नुकसान होतं ना त्याला थोडंसं दुःख होतंच. आणि ती आणि ते पण आमदारांशी इतके चांगले घनिष्ठ नातेवाईक संबंध असताना, तुम्हाला माहित नसेल तर मी आमदारांचा नातेवाईक आहे आणि जवळचा नातेवाईक आहे. मी दोन हजार चौदाची निवडणूक पण आमदारांबरोबर लढलोय, दोन हजार सोळाची नगरपालिका पण आमदारांबरोबर मी लढलेलो आहे, काम केलेलं आहे, एकोणीसच्या निवडणुकीत पण काम केलेलं आहे आणि चोवीसच्या निवडणुकीत मी झुकून काम केलेलं आहे. आणि ह्याचे का ह्याचं निष्कर्ष कोणीही काढू शकतो त्या बूथवरून, प्रत्येक बूथवरून, ज्या बूथ आमच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये होते. तर मग कार्यकर्ते बोलले, भाऊ खचून नको जाऊ, आम्ही तुझ्या बरोबर आहोत, तू निर्णय घे लढायचा. मग प्रश्न आला का बाबा कुठल्या पक्षातनं लढायचं, याच्यावर चर्चा व्हायला लागली. तर मी असा निर्णय घेतला, कोणत्याही पक्षात जाण्यापेक्षा कोणत्याही पक्षात जाण्यापेक्षा आपण अपक्ष म्हणून निवडून लढवावी. कारण की माझ्या विरोधामध्ये जेवढे कोण उभे राहत आहेत ते बीजेपीचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शेका पक्षाचे आहेत, तुमच्या काँग्रेसचे आहेत, पण शिवसेनेचा उमेदवार माझ्या विरोधात कोण नाहीये. माझ्या बॅलेट पेपरवर धनुष्यबाण नाहीये. जशी एक वर्षापूर्वी एक निवडणूक झाली होती विधानसभेला, त्यावेळेला एका उमेदवारांना त्यांच्या पक्षाचे तिकीट नाही भेटलं म्हणून ते अपक्ष लढले, परंतु त्यांना एक लाख मतं पडली ना, एक लाख का नव्वद हजार मतं पडली ना त्यांना. मग जर तुमचा चेहरा आणि तुमचं काम, माझं काम, माझा चेहरा माझ्यातली लोक ओळखतात, तर माझ्याकडे फक्त ते धनुष्यबाण नाहीये. राहुल यशवंत गायकवाड माझा चेहरा ह्या बॅलेट पेपरवर असणार, त्या बॅलेट पेपरवर धनुष्यबाण नसणार. तर मग माझी लोक माझा मला जे काही चिन्ह भेटेल त्याला त्याच्यावर बटन दाबून मला भरघोस मताने निवडून आणणार. राहुल यशवंत गायकवाड हे नगरसेवक होणार आणि कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या सगळ्यांच्या जीवावर होणार.
आम्हाला तेच म्हणायचे की शिवसैनिक तुमच्या सोबत दिसतोय, अगदी अर्ज भरताना ते चेहरे दिसत होते. इकडे असंही म्हटलं जाते की आमदारांचा छुपा पाठिंबा, दृश्य अदृश्य पाठिंबा तुम्हाला मिळतोय, आमदारांनी तुम्हाला सिग्नल दिलेले आहेत, अशी देखील चर्चा आहे. खरं आहे, खरंच आमदार तुमच्या विरोधात आहेत का तुम्हाला खरोखर पाठिंबा दिला त्यांनी? आता तो तुम्ही काय व्यक्त व्हाल?
आमदार साहेब आमदार साहेब साहेब हे माझ्या विरोधातही नाही आणि बरोबरही नाही. आणि राजकारणामध्ये कोण कोणाच्या बरोबर आतून असतो आणि बाहेरून असतो याच्यात काय चर्चा करण्यासारखी का गोष्ट नाही आहे. तुमचा प्रश्न हा सुंदर होता, पण त्याची उत्तरं माझ्याकडे काही नाही आहे.
पण आशीर्वाद मिळाला आमदारांचा तुम्हाला?
आमदार साहेबांचा आशीर्वाद हा कायम माझ्या बरोबर आहे, त्याबद्दल कुठलंही दुमत नाहीये. ते मला तिकीट नाही देऊ शकले त्याच्या त्यांनी शल्य पण मला बोलून दाखवलं काय मी तुला दोन वेळा तिकीट देऊ नाही शकलो तरी तू कुठल्या पक्षात नाही गेला, असे खूप लोक मी त्यांना तिकीट नाही दिली ते सोडून गेले त्यांच्या त्यांच्या मार्गाला. तू तुझ्या जागेवर, तुझ्या हिमतीवर, तुझ्या तुझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर लढायचा प्रयत्न करतोय तर माझ्या तुला शुभेच्छा आहे.
पण तुम्ही दोन वेळा ते पचवलं, तुम्हाला असं वाटत नाही की समोरच्याने देखील ते एक वेळ आपल्यासाठी पचवायला पाहिजे होतं?
बघा, वाटायला आपल्या बऱ्याचशा गोष्टी अशा वाटत असतात, सगळ्यात आपल्या मनासारखं होईल असं नसतं.
आता राहुल गायकवाडची नेमकी तयारी काय?
तयारी साहेब इतकी सुंदर आहे का आमच्या प्रभागामध्ये पाच बूथ आहेत. विधानसभेला पाच बूथ होते, आता चार बूथ चार बूथ आहेत. आमची प्रत्येक बूथवर आमच्या कार्यकर्त्यांची फळी आहे, जी आम्ही विधानसभेला आमदारांच्या वेळेला वापरली होती. विधानसभेला आमदार साहेबांना आमच्या वार्डातून चौदाशे मतदान झालं होतं. झालेल्या सत्तावीसशे मतदानापैकी सत्तावीसशे मला वाटते पन्नास मतदान झालेलं आहे, सत्तावीसशे पन्नास ते चाळीस. ह्याच्यामध्ये अर्धी मतही आमदारांना भेटलेली आहे. ह्याच्यामध्ये कार्यकर्त्याचा वाटा आहे मोठा, कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे. जर त्यावेळेला चौदाशे मतं पडली असतील शिवसेनेला, आमदार साहेबांना, त्यामध्ये आमचा वाटा आहे ना, आम्ही पण त्यासाठी मेहनत केलेली आहे. त्यामुळे ह्या वेळेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये समजा तीन हजार मतदान झालं तर मॅक्झिमम मतदान हे राहुल यशवंत गायकवाड जो शिवसेनेचा उमेदवार होता इथला, पण काही कारणास्तव त्याला तिकीट नाही भेटलं आणि त्यामुळं मला अपक्ष लढायला लागतंय. तीच लोक जी तेराशे चौदाशे लोक आहेत ज्यांनी मतदान शिवसेनेला केलेलं आहे, ती लोक त्याच्या मागं ठामपणे उभे राहतील आणि राहुल गायकवाडांचा विजय हा चांगल्या मतांनी होईल.
तुम्ही शिवसैनिक आहात, परंतु तुम्हाला हिंदुत्वाचा टच आहे. वेगवेगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुमचा चेहरा नेहमी दिसतो, तुम्हाला ह्याचा बेनिफिट होईल का तोटा होईल?
नाही नाही, मला याचा तोटा अजिबात होणार नाही, कारण की मी हिंदू आहे, ते आहेच, त्याला का नाकारता येणार नाही. म्हणून का माझा कुठल्या दुसऱ्या समाजाशी संबंध नाही का? चांगले संबंध आहेत, सर्व मुस्लिम समाजाशी संबंध आहेत, जैन समाजाशी संबंध आहेत, इतर समाजाशी संबंध आहेत. त्यामुळं पण ज्या वेळेला गोरक्षणाचा कुठला विषय येतो, ज्या वेळेला कोणत्या आपल्या मराठा आरक्षणाचा विषय येतो, त्यावेळेला आपण आपली भूमिका ही मी कायम स्पष्टपणे मांडलेली आहे का मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, कारण की दुर्लक्षित मराठा जो राहिलेला आहे त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. या बाबतीत का वादच नाही. आमच्या आरक्षणांना आरक्षणाची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. पण जे गरीब आहेत, जे वंचित आहेत, तिथं अडचणीत आहेत, त्यांना भेटलं तर चांगलं आहे. ओबीसींना पण आरक्षण भेटलं पाहिजे, त्यात का वादच नाही, त्यांचा पण अधिकार आहे त्या गोष्टीवर. परंतु जेव्हा समाजाची कुठली लढाई असते, समजा आता मागे आम्ही एक आंदोलन केलं होतं, शाळांचे जे बोर्ड आहेत, इंग्लिश मीडियम शाळांचे बोर्ड, हे सगळे इंग्लिशमध्ये होते. आता तुम्ही कुठल्याही राज्यात जा, त्यांच्या त्यांच्या भाषेत बोर्ड असतात. तर आम्ही एक मागणी केली का बाबा सर्व शाळांनी आपले बोर्ड इंग्लिशमध्ये पण ठेवा, पण तेवढ्याच मोठ्या अक्षराचे मराठीत पण ठेवा. त्या त्याच्यासाठी खालापूरमधले अधिकारी जे शिक्षणाधिकारी बसतात त्यांनी जी आर काढला.
याचा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, आणि एक रेझोल्युशन काढलं काय संपूर्ण खालापूर तालुक्यातले जेवढे जेवढ्या नोटीस आहेत सगळ्या नो-, शाळा नोटिसा दिल्या. आज तुम्ही जाऊन बघा पूर्ण खालापूर तालुक्यात जेवढ्या शाळा आहेत सगळ्यांचे बोर्ड इंग्लिश, कुठलीही शाळा असो, इंग्लिश असो मराठी असो, मराठीमध्ये सुंदर अक्षर लिहिलेलं आहे आणि प्रत्येक मराठी माणसाला त्याचा अभिमान वाटतो.
जनरली काय होतं, पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली किंवा अपक्ष लढला तर पक्ष कारवाई करतो, परंतु राहुल राहुल गायकवाडवर कारवाई होताना दिसत नाही. म्हणून मागाशी पुन्हा त्या त्या प्रश्नावर येतो की मला काहीतरी गडबड वाटते. आमदारांचा तुम्हाला आशीर्वाद तुम्हाला अगदी अगदी पक्का आशीर्वाद दिसतोय.
आमदारांचा आशीर्वाद आहे. नाही, या, या, या सगळ्या गोष्टींचे माझ्याकडे कोणतेही उत्तरे नाही आहेत. तुम्ही आमदार साहेबांशी बोललं तर बरं पडेल.
राहुल गायकवाड हा आक्रमक चेहरा आहे असं अगदी, आणि हा हा तुमचा होम ग्राउंड आहे. समोरचे समोरचे उमेदवार सगळ्या ते किती ताकदीने आहेत. तुम्हाला आव्हान वाटत नाही एकदा पक्ष आपल्या सोबत नाही, चिन्ह देखील नाहीये, तुम्ही काय घेऊन जाणार?
हा, हा बघा, माझ्याकडे ज्ञानात तुम्ही जे बोलले काय घेऊन जाणार, एक पंच्याहत्तर लाख रुपयाचा अंत चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे जे मुंबई पुण्यामध्ये तर मैदान बनवले जातात अत्याधुनिक प्रकाराचे, तसा एक मैदान मागच्या वर्षी मी इथं तयार केलेला आहे. तुम्ही जाऊन ते पाहू शकता, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. काम इतक्या चांगल्या क्वालिटीचं आहे का इथल्या लोक मुलांना त्याची खेळण्याची भविष्यातली सोय झालेली आहे. बरोबर. दुसरं, कोल्ड सिनेमाच्या मागे कायम एक पाण्याचा थर थरलेला असायचा पावसामध्ये आणि दोन दोन तास पाणी उतरायचं नाही. आमदार साहेबांच्या माध्यमातून पन्नास लाखाचा फंड त्याला आला, नगरपालिकेने वीस लाख रुपये टाकले. आज तिथे दोन्ही बाजूला गटर झाली, रस्ता झाला, काही शंभर मीटरचा रस्ता बाकी आहे, तो आचारसंहितेमुळे काम करता येत नाहीये, म्हणजे तो पूर्ण रस्ता कॉन्क्रीट झाला. ते सत्तर लाखाचं काम. गोसावी वॉल कंपाऊंड, परमार आणि गोसावीच्या मधलं वॉल कंपाऊंड आठ वर्षापासून पडलं होतं, झाडं पडली पावसामध्ये आणि ते तसंच पडलेलं होतं, त्यामुळे पाण्याचा निचरा गटारातून होत नव्हता. मी पाठपुरावा केला नगरपालिकेमध्ये, कबा साहेब असा.